Guys, welcome back to our channel Inside the Rhythmers. आज हा ब्लॉग आम्ही करत आहे तुम्हाला ॲक्च्युअल इनसाइड the रिदमर्स दाखवायला. तर आज आम्ही आलो आहे आमच्या न्यू क्लास मालपा डोंगरीचे बॅनर्स लावायला. आम्ही कुठलाही बॅनरवाला किंवा कोणाची मदत न घेता स्पेशल बॅनरवाला बोलवला.
स्पेशल बॅनरवाला बोलवला.
तर तुम्ही आता मी तुम्हाला दाखवते, हा बघा. अरे जल्दी करो, कितना बजा है?
हा मेम साहब,
गजब बेइज्जती है.
हा रुको जरा.
हा ना,
और एक आमचे धडाडीचे मदतीचे का पॅरेंट्स आहे काय रेग्युलर मदतीसाठी येतात.
त्याची मुवमेंट घे ना.
या जरा इथे.
हाय.
हाय केलेला एक्सपेक्टेड.
एक्सपेक्टेड एक्सपेक्टेड.
पाहताय ते बघा, किती स्ट्रगल आहे, किती स्ट्रगल आहे.
ऍक्च्युली हे स्पेशल बॅनरवाले आहेत. तुम्हाला जर बॅनर लावायचं असेल तर डीएम करा, बट पेमेंट खूप हाय असतो. स्पेशल बॅनरवाले कुठेच भेटणार नाही तुम्हाला, त्यामुळे
हो या जरा इथे.
थांबा, आलो आलो.
सेकंड बॅनर पब्लिक गो. आणि त्यांची हेल्पर इथे उभी आहे, तारा पक्कड वक्कड घेऊन, आणि हेल्पर नंबर टू. ते हे हे मला कोणी सत्कार नाही केला ॲक्च्युली. बॅनरला बांधायची रशी आहे. हसू नका काही, मेहनत लागते मेहनत.
हे ते दाखव बोलते.
रात्रीचे बारा वाजलेत आणि बघा किती स्ट्रगल असतो ते पण. लाईटीचा खंबा, त्यात तो घोडा. आम्ही बाईकवरून पाच बॅनर, हा तिसरा आहे, एक तिथे लावला आहे, हे तीन बॅनर आहेत अजून. One two three. किती स्ट्रगल आहे तुम्ही बघू शकता. डान्स क्लास चालवणं सोपं काम नसतं.
आमच्या क्लाससाठी मेहनत आम्हीच करतो. इकडून दाखव, इकडून. अरे बॅनर पण वाचू दे.
अरे गाईज, तुम्हाला कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल घेऊ शकता. आपल्या मालपा डोंगरीमध्ये नवीन क्लासेस ओपन झालेले आहेत.
जागोजागी तुम्हाला मालपा डोंगरीचा बॅनर दिसू शकतो.
येस येस, परफेक्ट परफेक्ट. क्या काम करताय, क्या बात है.
एक्स्ट्रा पेमेंट मिळेल का एक्स्ट्रा?
एक्स्ट्रा एक्स्ट्रा मिलेगा. आपका नाम और नंबर दे दीजिए जी. कसं वाटतंय तुम्हाला बॅनर लावून?
ॲक्च्युली लोक बोलतात की रिदमर्सवाले कसे पुढे जातात, कसे पुढे जातात. त्याचं ॲक्च्युअल रिझन हे आहे की आम्ही स्वतः इथे दिवस रात्र काहीच बघत नाही, मेहनत करत असतो. आता पण तुम्ही बघत असाल एवढा वेळ होऊन गेला तरी माझ्याबरोबर दोन मुली आहेत आणि एक पॅरेंट्स आहेत. म्हणजे असे पॅरेंट्स असल्यावरती रिदमर्स का पुढे जाणार नाही? तर त्याच्या मागचं का कारण हेच आहे रिदमर्स पुढे जाण्याचं की आम्हाला असे पॅरेंट्स भेटलेले जे नेहमी सपोर्टिव्ह आहेत. तर thank you so much सगळ्या पॅरेंट्सला. आणि आमची मेहनत अशी आहे की आम्ही मेहनतीला घाबरत नाही, त्यामुळे आमची मुलं पुढे जात आहेत आणि अशीच पुढे जात राहणार, नक्कीच पुढे जाणार. आणि अजून बॅनर बाकी आहेत, तर बॅनर बाईकवरती कसे घेऊन जातो ते पण बघा. तर बॅनर आता बॅनर इथे लावलेला आहे आणि बघा त्याच मेहनतीने पॅरेंट्स पण आम्हाला सपोर्ट करतात आणि इथे वर्क करत आहेत. इथे असे नाही विचार करत की मी पॅरेंट्स आहे तर कसं जाऊ, तर बघा एकदम असा सपोर्ट आहे पॅरेंट्स लोकांचा, तर त्यामुळे रिदमर्स पुढे आहेत. आणि आमच्या दोन दोन शेरनी हा काहीतरी बोलतात माझ्याबद्दल.
आमचे सर चांगले असल्या
हां,
आमचे सर चांगले आहेत म्हणून आम्ही फुल सपोर्ट आहे त्यांच्यासाठी.
अरे thank you thank you so much thank you so much. आता पुढे पुढे अजून असे तीन बॅनर बाकी आहेत आमचे, तर तीन बॅनर लावायचे आहेत. आणि या दोन आळशी पोरी माझ्यासोबत
मी काय बोलते बघा, दाखवते की हा बॅनर आम्ही कसा पोहोचवतोय इकडून ते तिकडून. मानलं पाहिजे लेकाला, तिने पाच पाच बॅनर जोगेश्वरीपासून अंधेरीपर्यंत आणलेत, ते पण फक्त स्प्लेंडरवरून. ह्या स्प्लेंडरवर आम्ही अशी अशी कामं केली आहेत ना गाईस, खरंच स्प्लेंडरवर आम्ही लय लय कमवलंय. बघा असं असंच आम्ही बॅनर घेऊन गेलोय.
इथे बघू शकता आमचा सगळा वर्क इथे बाईकवरती चाललेला आहे. आणि ही सोनाली बघा कसं सीडी घेऊन येते पॅरेंट्स आणि सोनाली बघा अशा प्रकारे आता इथे बॅनर लावणार आहोत. सीडी घेऊन आलेली आहे आणि विचार करतो इथे बॅनर लावू आम्ही. सो बघू आता कुठे जागा भेटते तिथे आता बॅनर लावायचा प्रयत्न आहे. आणि अशा प्रकारे आलेले आहेत. सोनालीने स्कूटी लावलेली आहे छानपैकी. रायडर आहे, रायडर हा जी एकदम रायडर आहे रिदमर्सची, रुबाब आहे एकदम.
बाप, दुसरा बॅनर लागतोय, प्रिपरेशन चालू आहे. ही ही तीन मीटर आहे, वन मीटर इकडे.
अशा प्रकारे प्रिपरेशन
हां, शिकू शकता तुम्ही या ब्लॉगमधून how to हे how to
how to V two B two C two.
बस सोनाली, तिला एवढीच इंग्लिश येते.
बस English संपली आमची.
How to
भाई एक्स्ट्रा नाही ना, एक्स्ट्रा इंग्लिश शिकण्यासाठी प्रीमियम घ्यावं लागेल.
लागा भरा. ओ डिस्ट्रॉइड.
कलवटीवर
तिला आता काहीतरी बोलायचंय.
मला असं बोलायचं की माझा बेड टाईम झालेला आहे सुरू.
डोळे बघा ना, शेडीचे डोळे बघा. बोल बोल.
मला झोप यायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळाने मी तुम्हाला इथे तिथे डुलक्या घेताना दिसेल.
अशा प्रकारे सर वरती चढलेत. Struggle is real, really struggle. Perfect perfect. हे बघा, आमचे दुसरे माणूस पण वर चाललेत. हा मस्तच भेटला. हा लोकेशन पण दाखवते मी. हे मालपा डोंगरीचं एक एंट्रन्स आहे, हे पुढचा रस्ता आहे, इथे त्रिधा स्कूलला जायचा रस्ता आहे आणि ह्याच्या बाजूला आमचा बॅनर आहे.
मार्केट सर गायब झाले.
सर गायब झाले. बाप रे, मी घाबरली. मी बोलली हे कुठे गेले? तर हे इथे, म्हणजे याने घोड्याला सोडलंय आणि आता चढले त्या बांबूवर.
खूप स्ट्रगल करताय सर.
हम्म
पाठी बघा हा.
बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, आराम से. ये देखो हमारे सपोर्टर्स सर को बिल्कुल भी गिरने नहीं देंगे. कसं वाटतंय सर, तिसरा बॅनर लागलाय आपला?
खरंच दिसायला खूप सोपं वाटतं, पण
घाम निघालाय, घाम निघालाय.
कठीण काम आहे वरती चढून बॅनर लावणे.
हे काय करताय
आता त्यांची गाडी जशी होती तशी लावून ठेवतो.
बघा, म्हणजे आमच्यात किती माणुसकी आहे.
कोणाचंही नुकसान नाही करायचं आयुष्यात. कशा कशा जागेत बॅनर लावावा लागतो बघा तुम्ही आता. रिअल स्ट्रगल हे.
अरे एक गोष्ट सांगायची राहिली, हा जो बॅनर एडिटेड दिसतोय तो मी केलाय.
बापरे.
सो कोणाला जर एडिटिंग करून हवे असेल बर्थडे पार्टी वगैरे तर माझ्याकडे येऊ शकता. ऑफर्डेबल प्राईसमध्ये मी करून देईन एडिटिंग.
हा, पन्नास वेळा चुका असतील त्याच्यामध्ये, पन्नास चुका असतील.
काही असू दे बाई, तुम्ही बॅनरची डिटेलिंग तर बघा, डिटेलिंग बघा. विदाऊट विदाऊट कोणताही कोर्स न करता बॅनर एडिट केलेला आहे.
क्या बात आहे. पन्नास शिव्या खाल्लेल्या आहेत माझ्या, तो कोर्स आहे.
हा यार, मी तो प्रोफेशनल कोर्स नाही केलाय, बट यांच्या शिव्यांमुळे हा बॅनर एवढा सुंदर बनलाय.
हा, ती म्हण आहे ना, छडी लागे चमचम विद्या ये घमघम, तसं आहे यांचं. शिव्या खाई मन मन आणि सगळं येई चमचम.
सगळं येई घमघम.
छान छान शिव्या खाई घाण घाण, सगळं काम येई छान छान.
हम्म. हा ये सही आहे,
वा.
मस्त आहे ना. माझ्या बॅनरसाठी जरा कमेंट्स पण करा, आवडलं की नाही.
मी पहिले का मला उलटी तोंडात कोंबून ठेवले ना दुसरा.
सगळ्या लोकेशनमधला हा सर्वात डिफिकल्ट लोकेशन आहे. सो बघूया सर हा लोकेशन क्रॅक करतात का. इथे सुद्धा स्कूटीचे ऑप्टिकल्स आलेत. ओ ओ तुम्हाला वाटत असेल आज हा व्लॉग मी कसा घेते, कारण जी आर्या शिरोडकर आहे ती यांच्या घरी थांबले.
ऑलरेडी प्राईडवाल्यांचं बॅनर आहे. सॉरी प्राईडवाले, आम्ही तुमचा बॅनर काढतो आज.
हा तर मी आज हा व्लॉग मी करते कारण ती लेखा शिरोडकरला पेंग येते. तर प्लीज आज तुम्ही मला सांभाळून घ्या. बघा माणूस कसा चाललाय बिचारा. हम्म
ही ट्रकवाल्यांना ही छुनछुन.
की अशी हरकत करते.
अरे गाईज, मला शिव्या पडल्या सरांची म्हणून मी आली खरंच डोळे मोठे शिव्या पडल्या.
तुझा ब्लॉग घ्यायचं का मी करते आज.
हा नाईट व्लॉग जे असतील ते सोनाली नारकर यांच्याकडून घेतले जातील, कारण की नाईट शिफ्ट माझी नसते, तिची असते.
आता जर दुसऱ्यांचा बॅनर काढतायत हे पण बघा.
अरे अरे भाई, भाई साहब क्या कर रहे हैं?
प्राईडवाल्यांचा बॅनर काढताना सरांचे प्रयत्न.
अब ना कोई टकरावे, चली चलो चली चलो, पुढचं गाणं नाही येत, कॅमेरा फिरव कॅमेरा फिरव.
अजून एक वरती स्टेप घेऊ शकता.
क्या बात है, क्या बात है.
पहिल्यांदा लेखाने काम केलंय बॅनर पकडायचं. ये टाळ्या.
ए सगळे बॅनर मीच पकडून आले. What is this saying bra?
परत घोडा सोडून वरती गेलेत
Sir हळू प्लीज, लाईटचा कॅमेरा.
सर. आज ऐकत नाही बाबा. आता बॅनर जाणार आहे वरती गाईस. बाहुबली साम्राज्य. <laughs> Sir sir
कुठे कुठे आमचे सर चालले
सर डिरेक्शन चुकवताय.
हुशार आहेत सर, टॅलेंटेड आहेत.
टेक्नॉलॉजी
अरे टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
नेक्स्ट स्टेप मारली. सॉरी लेका, हा उभा कॅमेरा नाही म्हणून तुझी स्टेप पूर्ण कॅप्चर करता नाही आली मला. आमच्या बॅनरचे शेवटचे स्थानक आहे गणेश मंदिर, जिथे आमचा क्लास आहे तिथे. आणि आमचे सपोर्टर तिथपर्यंत चालत गेलेले आहेत, पुढे पण जाणार आहेत वाटतं. चला मंडळी, तर आम्ही आमच्या नेक्स्ट लोकेशनवर पोचलो आहे. हा आमचा लोकेशन आहे जिथे आमचा क्लाससुद्धा आहे. तर तुम्ही हा नीट बघा व्हिडिओ, मी तुम्हाला नेते लोकेशनवर. इथे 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 आमचा क्लास असणार आहे. सध्या काळोख आहे हे मन आणि इथे गणेश मंदिर आहे जे आम्ही ॲड्रेसमध्ये लिहिलं आहे. इथे पहिले एका कोचिंग क्लासचा बॅनर होता, त्याची तार गंजलेली होती, त्यामुळे चुकून सरांच्या हातातून तो बॅनर निघाला. मग सरांनी तो बॅनर एका पोलच्या मागे ठेवला. तर आता आमचा लास्टचा बॅनर लागतोय. तर लवकरात लवकर ॲडमिशन्स पाठवा अंधेरीमध्ये. आमच्या मेहनतीला फळ येऊ द्या, माझ्या एडिटिंगला सुद्धा फळ येऊ द्या. आणि भरभरून कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा जो वर्कर आहे जो समोरून येतोय, लास्ट बॅनर जिथे लावलेला त्याच पत्र्यावरती पक्कड विसरून आले. अ, भैया पेमेंट कट होगा आपका, पेमेंट कट होगा आपका, तो पेमेंट कट होने वाला है.
पेमेंट कर, पेमेंट कर.
आपने दस मिनट वेस्ट किया है. यस,
हां,
हम लोग बोल ही रहे थे की उधर रखा है उधर रखा है.
मराठी
अरे हिंदी का बोलतोय शी
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
रस्ता. मग बोलले चला जाऊन बघून येऊया, तिथेच होती.
तेच तेच येते. तर हा जो बॅनर दिसतोय प्रमोद अकॅडमी, खूप भला माणूस आहे. त्याने टेन्थ स्टँडर्डची खूप सारी मुलं फुकट शिकवलेत आणि अजूनही आहे. तर तो चुकून आमच्या सरांकडून त्याची तार खूप गंजली होती, तर त्याच्यामुळे तो तुटला आणि तो पडला. तर सरांनी काय केलं आहे, आमच्याकडे एक्स्ट्रा तार होत्या, तर त्यांनी त्यांचा बॅनर कुठेही फेकून न देता त्यांनी ह्याच पोलवरती आमच्यावरती लावलं आहे आणि आता आमचा बॅनर येतो त्यांच्या खालती. सो अशी आमच्याकडे लोकं आहेत the rhythm dance अकॅडमीमध्ये, त्यामुळे आम्ही असे आहोत. कोणाचंच नुकसान नाही करणार कधीच. म्हणूनच आम्हाला देव काहीच कमी करून देत नाही. काय वरती आमचा क्लास आहे आणि इथेच बॅनर लागतोय. One plus one two.
बॅनर पूर्ण होतो आमचा. झाला लेका, झालं शेवटचा. बरं वाटतंय ना तुला? आज लेका उपाशी सुद्धा आहे. Done sir.
थांब एक मिनिट.
एवढा वेळ सर वरती चढत होते, आता पूर्ण जमिनीवर पाय आहेत सरांचे.
माणूस किती वरती गेला तरी त्याचे पाय जमिनीवरती असणे खूप महत्त्वाचे असते.
बात तो सही है.
समजलं?
समजलं.
माणूस किती वरती गेला तरी त्याचे पाय जमिनीवरती असले पाहिजे.
चला, लास्ट बॅनर झालाय सर, काय बोलाल?
फायनली आजचं काम झालेलं आहे.
हम्म.
आता ही तर सुरुवात आहे, अजून खूप आपल्याला कामं करायची आहेत.
कसली पॅम्पलेट?
पॅम्पलेट वाटायचे आहे, ॲडव्हर्टायझिंग करायची आहे. सो नवीन बॅ ब्रांच इथे चालू होतं, पुढच्या महिन्यापासून इथे क्लासेस चालू होतील.
Bye bye.
आता इथे बॅनर लावून झालेला आहे आणि आता आम्ही आमच्या एका मेन कार्यकर्त्याला आम्ही उचलणार आहोत. तर आमची वाट बघते, मेन कार्यकर्ता आम्हाला भेटणार आहे.
एवढ्यात तिने काहीतरी ठुसलं असेल.
हां, चलो आता तिला घ्यायला जातोय आम्ही, तर तिला घेतल्यानंतर तुम्हाला भेटतो आम्ही. दहीहंडी संपल्यानंतर आपले बाप्पाचे आगमन होणार आहे, तर त्याची इथे तयारी चालू आहे. जर कोणा बघा ती छान अशी तयारी चालू आहे. नहीं तो और बड़ा चढ़ा के बोलवा बोला. बघा, एवढी मेहनत असते एक क्लासला उभं करण्यामागे. लोकांना वाटतं हे रिदमर्सवाले काय मस्त एकदम फुल फुल फ्लेशमध्ये चालले आहेत, पण ते असंच नाही होत. एवढी मेहनत करावी लागते, रात्र नाही दिवस नाही काहीच न बघता एवढी मेहनत करावी लागते. तर हे बघा कसे शिडी घेऊन आमचे पॅरेंट्स आमच्या सपोर्टीला उभे होते आणि पूर्ण बॅनर लागेपर्यंत त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. असे पॅरेंट्स असल्यावरती का नाही मग रिदमर्स पुढे जाणार. आता तर सुरुवात आहे, अजून खूप काही पुढे जायचं आहे. एक एक स्टेप तुम्हाला नंतर समोर येतीलच.
आमचा जो पहिला बॅनर होता तो आम्ही इथे लावलेला. हा त्याचा फर्स्ट लोकेशन होता. तुम्ही बघू शकता. आमचे सगळे बॅनर लावून झालेले आहेत आणि आम्ही आता आर्याला पिकअप करायला चाललेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार. एवढ्या वर्षापासून जेव्हापासून आपले क्लासेस सुरू झाले जेवढे पण बॅनर अंधेरी, गोरेगाव, जोगेश्वरी हे आम्ही लोकांनीच लावले, सरांनीच बॅनर लावले, मी, सोनाली ते आम्ही हेल्प करायचो. इवन पॅम्पलेट वगैरे पण आहे ते डिस्ट्रीब्युशन आम्ही लोकांनीच केलं आहे, कारण की आमचा क्लास आहे आणि आम्हाला त्याला पुढे न्यायचं आहे, त्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत करत आहोत. आणि मोठ्या माणसाचं आगमन झालेलं आहे. हो, शान शहनशाह काळो दिसते दिसतच.
बघा, एवढी काळी आहे की अंधारात दिसतही नाहीये आणि त्यावरती फ्लॅश आहे.
बॉस, मेमसाब मेमसाब बॅनर लग गए.
रात्र झाली आहे म्हणून मी दिसत नाहीये. सकाळी भेटा.
ते सोड.
चला, bye bye.
Bye bye.
Bye, thank you so much.
हे आमचे पॅरेंट्स, ते सुद्धा उपाशी आहेत बारा वाजले तरी. गाईस, बघू शकता तुम्ही, एवढी मेहनत करतात आमच्यासाठी, उपाशी तापाशी आलेले घोडा घेऊन.
Yes,
अशा प्रकारे आपल्या the rhythm dance अकॅडमीमध्ये काय स्ट्रगल चालतो आणि किती आमची मेहनत असते हा आम्ही छोटासा तुम्हाला अ, प्रयत्न दाखवलेला आहे. आणि अ, म्हणजे रिदमर्सच्या आतमध्ये Inside the Rhythmers channel ह्यासाठीच आम्ही ओपन केलेलं आहे की आमच्या रिदम डान्स अकॅडमीच्या आतमध्ये काय मेहनत चालते आणि काय प्रयत्न आमचा असतो आणि काय आमचा स्ट्रगल आहे तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. असाच आमचा स्ट्रगल पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. तर हा ब्लॉग आम्ही इथेच संपवत आहोत. So thank you so much आमचा ब्लॉग इथपर्यंत पाहण्यासाठी. से बाय.
फायनली मी आणि आर्या घरी पोचलेलो आहोत. बॅनर वगैरे सगळं काम झालेलं आहे. अं, बरं झालं आज पाऊस नाही पडला, खूप मेहरबानी झाली पावसाची. पण जर पाऊस पडला असता तरी पण आम्ही बॅनर लावलं असतं, कारण की काम आहे, काम असतं. म्हणजे तुम्हाला आम्हाला असं सांगायचं की आम्ही कुठलंही काम आमचं फुल डेडिकेशननी करतो. सो आम्हाला खूप आवडतं आमचं काम करणं, त्यामुळे तुम्ही या ब्लॉगला नक्कीच प्रतिसाद प्रतिसाद द्या. Thank you.